सर्वांचं स्वागत आहे आमचं जुन्नर न्यूजमध्ये. आज कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. सभेला फार मोठ्या संख्येने शेतकरी, व्यापारी व विविध गावातील ग्रामपंचायत व विकास सोसायट्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेला तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके, बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ लेंडे, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ पारखे हे देखील उपस्थित होते. काही मुद्द्यांवरून नागरिक व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांमध्ये शाब्दिक चकमक होताना देखील पाहायला मिळाली, परंतु पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर सदर सभा पूर्ववत सुरू झाली. पुढील बातमी आहे तळेरान येथून. मांढरदेवी काळूबाई तळेरान या ठिकाणी देवीचे दर्शन करून पिकअप गाडी निघाली असता तळेरान येथील बगाडवाडी येथे पिकअप गाडीचा अपघात झाला. पिकअपमध्ये वीस ते तीस प्रवासी महिला होते. या अपघातात एक महिला मयत झाली असून इतर महिला देखील गंभीर व किरकोळ जखमी झालेल्या आहेत. सदर सर्व महिला लोकरवाडी येथून दर्शनासाठी आलेल्या होत्या. रस्ता अरुंद असल्याकारणाने चालकाचा वाहनावरील ताबा सुटला व पिकअप गाडी पलटी झाली. प्राथमिक उपचारासाठी सोनावणे हॉस्पिटल येथे घेऊन आलेले आहेत व सर्व जखमी प्रवाशांवर सोनावणे हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार सुरू आहेत. पुढील बातमी आहे सोमतवाडी येथून. शासकीय आदिवासी आश्रम शाळेच्या जेवणात आढळल्या आळया. दत्ता गावरे यांनी अध्यक्षांना घेतले फैलावर. सेंट्रल किचन नामक केटरिंगच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जेवण येत असे, परंतु या जेवणामध्ये गुणवत्ता तपासणी करत असताना आळया सापडल्याने संपूर्ण जेवण हे परत पाठवलेले आहे. या प्रकरणावरून शाळेचा व सेंट्रल किचन या एजन्सीचा गलथान कारभारावर प्रश्नचिन्ह उभं राहिलेले आहे.
मोरया कम्प्युटर्स जुन्नर हे नवीन लॅपटॉप, कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे.
दत्ता गावारे यांनी आदिवासी विकास मंत्री, अप्पर आयुक्त व प्रकल्प अधिकारी यांना या प्रकरणावर चौकशी समिती बसवण्याचे व ऑडिट करण्याचे आवाहन केलेले आहे.
तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे एल ओ I काढले जातील आणि कर्ज प्रकरणे केली जातील.
अशाच बातम्या पाहण्या.